हॅलो गाईज, कसे आहात तुम्ही सर्व? मी पूजा, माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझे छोटेसे किचन दाखवणार आहे. तर त्यापूर्वी जर तुम्हाला माझे व्हिडिओ जर आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि प्लीज व्हिडिओ पूर्ण बघा.
तर सर्वात आधी मी तुम्हाला गॅस दाखवते. हे बघा, हा माझा गॅस आहे आणि ते जे दिसत आहे तुम्हाला ते गॅस ओटा नाही आहे, ते जे कूलर ठेवतात त्यावर ते स्टँड आहे आणि त्यावर ग्रेनाईट लावलेली आहे आणि त्याच्या खाली जे आहे ते पाट्या टाकून मी भरण्या ठेवलेल्या आहे आणि त्याच्या खालीच जे पेस उरले होते त्यामध्ये मी डबे वगैरे ठेवलेले आहे. आणि त्याच्यावर तुम्ही बघू शकता हे जे लावलेलं आहे मी हे गिफ्ट पेपर आहे. तर गिफ्ट पेपर लावलेला आहे मी सर्व बाजूला, तर तुम्ही बघू शकता. आणि गॅसच्या बाजूला जे आहे ते मी बॉक्स ठेवलेले आहे आणि त्यामध्ये साखर, तेल, मीठ वगैरे ठेवलेलं आहे, चहापत्ती जे काही चाय बनवण्यासाठी आणि स्वयंपाक करण्यासाठी लागतं ते ठेवलेलं आहे मी. अशा पद्धतीने मी माझा गॅस ओटा जो आहे तो बनवलेला आहे. हे बघू शकता तुम्ही कसा दिसत आहे तर. आणि त्याच्या बाजूला जी आहे मी रॅक लावलेली आहे, रॅकवरती माझे डब्बे आणि वरण्या वगैरे ठेवलेले आहे. त्याच्यावरच बघू शकता की पाटी लावलेली आहे मी आणि त्यावर गंज, डब्बे वगैरे, मिक्सरसुद्धा मी त्यावरच ठेवलेला आहे, कारण माझा हात तिथपर्यंत पोहोचतो. तर हे बघू शकता हे रॅक आहे आणि रॅकच्या बाजूला जे आहे ते मी कपाट ठेवलेलं आहे. हे बघा, कपाटसुद्धा मी रॅकच्या बाजूलाच ठेवलेलं आहे लागून आणि त्याच्या बाजूला जे आहे ते फ्रीजसुद्धा ठेवलेलं आहे. तर फ्रीजवरती जास्त काही ठेवलेलं नाही आहे मी, फक्त एक थोडं बघू शकता फ्रीजवरती जास्त काही ठेवलेलं नाही, फक्त एक शोकेसचं झाड ठेवलेलं आहे छोटंसं. आणि तुम्ही बघू शकता त्याच्या बाजूला जे आहे टोपली ठेवलेली आहे कांदे लसण ठेवण्याची आणि त्याच्या बाजूला जे आहे ते डब्बे वगैरे ठेवलेले आहे आणि त्याच्या बाजूला जे आहे ते गुंड वगैरे ठेवलेले आहे मी. तर हे बघू शकता तुम्ही इथे गुंड वगैरे ठेवलेले आहे, डब्बे गुंड जे आहे ते तिथे ठेवलेले आहे. तर हे बघा, आणि हे जे दिसत आहे तुम्हाला हे आणि हे जे दिसत आहे तुम्हाला हे यामध्ये मी कपडे वगैरे ठेवलेले आहे आणि त्याच्यावर जे आहे ते बास्केट ठेवलेले, त्यामध्ये पण कपडे आहे. त्याच्या साईडला जे हँडवॉश वगैरे ठेवलेलं आहे आणि त्याच्यावर सुद्धा एक टोपलं ठेवून त्यामध्ये सुद्धा कपडे ठेवलेले आहे, कारण कपडे खूप जास्त प्रमाणात असतात आपल्या घरी, त्यामुळे कपडे ठेवण्यासाठी सुद्धा जागा नाही आहे. तर अशा पद्धतीने माझं घर मी म्हणजे माझं किचन टूर मी तुम्हाला दाखवलेलं आहे.
तर मी तुम्हाला माझं छोटंसं किचन दाखवलेलं आहे. माझ्या घरी फक्त दोनच रूम आहे. एक जे मी किचन बनवलेलं आहे आणि एक त्याच्या बाजूलाच हे जे तुम्हाला दरवाजा दिसत आहे ते एक आहे. इथे मी गॅस ठेवलेला आहे, त्याच्या बाजूला छोटीशी खिडकी आहे. तर तिथे मी गौतम बुद्धाची मूर्त ठेवलेली आहे आणि त्याच्या बाजूला जे आहे मनी प्लांटचं झाडसुद्धा लावलेलं आहे. आणि त्याच्या बाजूला जे आहे तिथे मी मेणबत्ती, अगरबत्ती वगैरे ठेवलेली आहे. तर तुम्ही बघू शकता आहे.